मी अनेक ठिकाणी व्याख्यानामध्ये सांगत असतो की हे जे सगळे महापुरुष आहेत, छत्रपती शिवाजी महाराज असतील, शाहू महाराज असतील, आंबेडकर असतील, फुले असतील, सगळे असतील, प्रत्येकाने या संपूर्ण महापुरुषांना आपापल्या जाती धर्मामध्ये वाटून घेतलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज मराठा समाज, महात्मा ज्योतिबा फुले माळी समाज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध समाज, सगळ्या महापुरुषांना वाटून घेतलं. तर डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील जैन समाज. पण संपूर्ण या महापुरुषांचा जर विचार केला तर संपूर्ण या सगळ्या महापुरुषांचं आदर्श हे मूळ येतं छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडे. त्याचं कारण तुम्हाला सांगतो की आशिया खंडातील सगळ्यात मोठी शिक्षण संस्था कुठली आहे? रयत शिक्षण संस्था. माझ्या दाढीमध्ये जेवढे केस आहेत तेवढे विद्यार्थी घडवीन आणि समाज शोषण करणाऱ्यांच्या छाताडावरती थया थया नाचवायला लावीन, असं कोण म्हटलं? डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. आणि त्या कर्मवीर भाऊराव पाटलांनी रयत ही छत्रपती शिवाजी महाराज ज्याला रयत म्हणत होते त्याच नावावरून रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. आणि रयत शिक्षण संस्थेची स्थापना केल्यानंतर साताऱ्यामध्ये पहिलं कॉलेज स्थापन केलं. नाव काय आहे त्या कॉलेजचं? छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा. माहिती आहे ना? आणि त्या छत्रपती शिवाजी कॉलेज हे ज्यावेळेस नाव द्यायचं ठरलं त्यावेळेस एक धनिक पैशाची थैली घेऊन आला अण्णांच्याकडे. थैली भरली, गेला अण्णांच्याकडे, म्हटला ही थैली घ्या. त्यांना वाटलं की आता अण्णांना पैशाची गरज आहे, संस्था काढत फिरतात इकडे तिकडे, गोरगरिबाची मुलं शिकवतात, पैशाची गरज आहे, ही थैली घ्या आणि माझं नाव त्या कॉलेजला द्या. ठणकावून सांगितलं कर्मवीर भाऊराव पाटलांनी, अरे एक वेळ मी माझ्या बापाचं नाव बदलेन पण छत्रपतींचं नाव त्या कॉलेजला दिलेले ते कदापि बदलणार नाही. ही निष्ठा होती. हा इतिहास जोपर्यंत आम्ही आमच्या जैन बांधवांना सांगत नाही तोपर्यंत जैन मराठावाद संपुष्टामध्ये येत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की महात्मा ज्योतिराव फुले, महात्मा ज्योतिराव फुले या ज्योतिराव फुलेंनी, महात्मा ज्योतिराव फुलेंनी रायगडावरची छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली. कुणी काढली सगळ्यात पहिल्यांदा? महात्मा फुल्यांनी रायगडावरची समाधी शोधून काढली. तो समाधी परिसर स्वच्छ केला आणि त्या समाधीवरती पहिलं पुष्प अर्पण केलं ते महात्मा ज्योतिराव फुल्यांनी. महात्मा ज्योतिराव फुलांनी छत्रपती शिवाजी महाराजांवरती पहिला पोवाडा रचला आणि महात्मा ज्योतिराव फुलांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख कुलवाडी भूषण असा केला. ते महात्मा ज्योतिराव फुले यांचा आदर्श छत्रपती शिवाजी महाराज होते. हा इतिहास जोपर्यंत आम्ही आमच्या माळी बांधवांना सांगत नाही तोपर्यंत तुमच्या आमच्यातील माळी आणि मराठवाद संपुष्टामध्ये येत नाहीत. जाती जातीमध्ये भांडणं चालू असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मला भारतीय राज्यघटना लिहिताना कधीच कोणता प्रश्न पडला नाही, कारण माझ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं. आणि प्रत्येक पत्राची सुरुवात लिहित असताना सगळ्यात वरती छत्रपती जय शिवराय असे लिहायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय लिहायचे? जय शिवराय.
ज्यांनी रयतेला सर्वस्व मानलं, रयत सर्वस्व मानून ज्यांनी स्वतःच्या आयुष्याची सुरुवात केली आणि 18 पगड जातीच्या लोकांना एकत्रित घेऊन ज्यांनी रयतेचं हे स्वराज्य उभं केलं, तो आदर्श घेणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. हा इतिहास जोपर्यंत आम्ही आमच्या त्या ठिकाणी बौद्ध बांधवांना सांगत नाही तोपर्यंत बौद्ध मराठावाद संपुष्टामध्ये येत नाही. सगळ्या महापुरुषांना ज्या त्या जाती धर्मातील लोकांनी वाटून घेतलं आणि तिथंच खऱ्या अर्थाने आपल्या महाराष्ट्राचं, आपल्या भारताचं वाटोळं झालं. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीची माणसं एकत्र केली, दऱ्याखोऱ्यातील माणसं एकत्र केली आणि हे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. हा इतिहास जोपर्यंत आम्ही आमच्या सगळ्या बांधवांना सांगत नाही तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं हे स्वराज्य एक प्रेरणादायी इतिहास प्रत्येक गावागावामध्ये आपण जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत हा वाद पुढे संपुष्टामध्ये येणार नाही. आणि सगळ्या जाती धर्माची माणसं गुण्या गोविंदाने जर खऱ्या अर्थानं नांदायची असतील तर त्याचं एकमेव उदाहरण आहे ते म्हणजे राजा शिवछत्रपती.